Arjuni Morgaon विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार राजकुमार बडोले यांनी पत्नी, मुलगा आणि मुलीसह मतदान केले आहे. महायुतीच्या वतीने राजकुमार बडोले हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढत असून त्यांना मतदान करण्यासाठी त्यांची मुलगी ही थेट लंडनवरून अर्जुनीला येत तिने देखील मतदान करीत आपल्या वडिलांचा विजय होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. तर 23 नोव्हेंबरला गुलाल आम्हीच उधळणार असल्याचे राजकुमार बडोले म्हणाले.
हो, आज मी माझ्या सडक अर्जुनी येथील बूथ केंद्रावर माझ्या सगळ्या कुटुंबियासोबत मतदान केलं. माझा मुलगा बेंगलोरवरून मतदानासाठी आला तो आणि मुलगी लंडनवरून मतदानासाठी आली खरं म्हणजे, आणि आम्ही पाचही जणांनी आज या ठिकाणी मतदान केलं. तर निश्चित विजय तर निश्चित आहे. सगळीकडे वातावरण अत्यंत सकारात्मक आहे. लोकांच्या चेहऱ्यावर अत्यंत पॉझिटिव्हली सगळ्यांच्या ह्या दिसतंय आणि त्याच्यामुळे निश्चित प्रचंड बहुमतानं विजय होईल याच्यात काही शंका नाही.
जनतेला काय आवाहन करणार?
मी माझ्या सगळ्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील सगळ्या जनतेला आवाहन करतो की या भागामध्ये फक्त 3 वाजेपर्यंतच मतदान आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी घराच्या बाहेर पडावं आणि लवकरात लवकर मतदान करावं, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
मला तर खरं तर खूप आनंद वाटला आहे आज. माझी मुलं यावेळेस सगळे तिन्ही सोबत आहेत आणि एकत्र मतदान करतोय आम्ही. नेहमी असं एक कोणीतरी कमीच असतं, पण यावेळेस खूप छान वाटतंय आणि लोकांचा रिस्पॉन्स खूप छान आहे. यावेळेस असं वाटतं की साहेबांचा विजय नक्कीच होईल.
काय मला खूप छान वाटतंय. मी ॲक्च्युली पहिल्यांदा करते इथे, कारण की मागच्या जेव्हा आपण याच्या आधी जेव्हा आपण पप्पा उभे होते तेव्हा मी बाहेर होते आणि मला खात्री आहे पप्पा जिंकून येतील. तर ॲज पप्पा सेड, I hope की लोक येतील आणि मतदान करतील.